राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातात निधन झाल्यानं साऱ्या महाराष्ट्रावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यामुळे यंदा 9 फेब्रुवारी रोजी वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला आहे. कार्यकर्ते, पक्षनेते, पदाधिकारी आणि नागरिकांनाही पुष्पगुच्छ भेटी आणू नयेत, शुभेच्छा देणारे होर्डिंग्ज लावू नयेत, तसंच वाढदिवसानिमित्तानं कोणताही सोहळा आयोजित करू नये असं आवाहन एकनाथ शिंदे यांनी केलं आहे. अजित पवार यांच्या अकाली जाण्याच्या वेदनेतून महाराष्ट्र आजही सावरलेला नाही. व्यक्तिशः मी माझा सहकारी आणि मित्र गमावलाय. अजित पवार यांच्या निधनानं झालेली अपरिमित हानी भरून येणारी नाही. पवार कुटुंबियांच्या दुःखात आपण सहभागी आहोत. अशा या दुःखद परिस्थितीत वाढदिवस साजरा करणं, सोहळे समारंभ करणं मला उचित वाटत नाही. त्यामुळेच परिस्थितीचं गांभीर्य आपण जपूया असं आवाहन शिंदे यांनी केलंय. माझ्या वाढदिवसानिमित्तानं कुणीही पुष्पगुच्छ आणू नयेत, होर्डिंग्ज लावू नयेत, तसंच कोणताही समारंभ कार्यक्रम आयोजित करू नये अशी विनंती शिंदे यांनी केली आहे.